नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत होते असं पुसेगाव हिंदकेसरी मैदान काल चांगल्या अशा आयोजनात संपन्न झालं. हे मैदान गाजवलं ते आदत वासराने लक्षा आणि सचिनने, तसेच फायनल पात्र मथुर मथुर असेल, चाकरवाडी बावरे असेल, लखन असेल, सर्जा धादा असेल, हे सुद्धा नंदी टॉप पाडले. मित्रांनो, हे मैदान झालं आणि लगेच येत्या चोवीस डिसेंबरला मराठवाडा केसरी भव्य दिव्य आदत बैल व दुसरा बैल पाच लाखाचं मैदान मित्रांनो आपल्या भेटीस येतं आहे जांभळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर येथे. या मैदानात देखील रती महारथी टॉपचे नंदी आपल्या शंभर टक्के दिसतील. जांभळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर येथे हे मैदान संपन्न होत आहे. येत्या चोवीस डिसेंबरला मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती, त्याच्यामुळे या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी शंभर टक्के दिसतील. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप पैरे. तसेच गटपास नंदींना देखील मानाची सायकल आहे, चांगलं बक्षीस आहे. चला तर बघूया या मैदानातील टॉप पैरे. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैदानातील थारचा मानकरी रुद्रा शेठ. रुद्रा नक्की कोणासोबत दिसेल तर अखंड महाराष्ट्राचा लाडका चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा अमित शेठ भादले यांचा चिमण्या आणि रुद्रा हा टॉपचा पायरा आपला या मैदानात दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागेल आणि खूप सुंदर अशी गाडी पळेल. अमित शेठ असतील, टॉपचंच नियोजन करतात प्रत्येक मैदानात चिमण्याचा आणि या मैदानामध्ये देखील चिमण्या आणि रुद्रा हा एक संभावित आणि टॉप पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कारुंडेच्या आनबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो आदत किंग पुष्पराज, ज्याने मथुरसोबत फॉर्च्युनर मैदान गाजवलं होतं असा आदत किंग पुष्पराज आणि चिक्या ही एवन जोड आपल्याला दिसू शकते. चिक्याचा कालच्या मैदानात मित्रांनो थोडा बॅड लक होता. पुसेगाव मैदानामुळे मैदानामध्ये सुंदर स्पीड लागला होता, परंतु गाडी फॉल झाली होती. परंतु या येणाऱ्या मैदानामध्ये मराठवाडा केसरी मैदानामध्ये नक्कीच चिक्या कमबॅक करेल. चिक्या आणि पुष्पराज ही सुद्धा टॉप जोडी आपल्या या मैदानात दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका रॉकेट म्हणून ज्याची ओळख असा घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा आपल्या कोणासोबत दिसू शकतो तर किल्ले मच्छिंद्रगड बबलू चाचा यांचा चालू सीझनचा बादशाह राजा, बबलू चाचा यांचा राजा दुसरा नंदी आहे. राजा आणि घोटकरांचा सर्जा हा एवन जोड आपल्या या मैदानात दिसू शकतो. खूप चांगले संबंध आहेत घोटच्या सर्जाच्या गाडीवरती देखील आपला चाचाच दिसतात आणि राजासुद्धा टॉपमध्ये पळतोय, त्याच्यामुळे हे सुद्धा टॉपचं नियोजन आपल्या या मराठवाडा केसरी मैदानात दिसू शकतं. टॉपचा स्पीड लागेल कारण राजासुद्धा तुफान स्पीडचा नंदी आहे आणि सर्जाचा रॉकेटच आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या मैदानात नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा यावर्षीचा पेडगाव हिंदकेसरी हारण्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो विसापूरकरांचा कार्तिक. कार्तिकसुद्धा टॉपचा नंदी आहे. बकासूरसोबत हरण्यासोबत गुलाल घेतले आहेत, एक नंबर केलेत.
आणि हरण्या आणि कार्तिक मी प्रत्येक मैदानामध्ये मित्रांनो कधी कधी पायरा चुकतो, परंतु हा या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. त्याच्यामुळे या मराठवाडा केसरी मद मैदानामध्ये देखील मालक या पायऱ्याचा विचार करू शकतात. विसापूरकरांचा कार्तिक आणि द्वारलीकरांचा लाडका हरण्या हा सुद्धा एक संभाव्यताने टॉप पायरा आहे. पुढील संभाव्यताने टॉपचा पायरा तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान फॉर्च्युनर मैदानाचा मानकरी, वडकी हिंदकेसरी मैदानाचा मानकरी आणि कालच्या झालेल्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा दोन नंबरचा मानकरी लखन लखन आणि त्याच्यासोबत कोण दिसू शकतो तर फॉर्च्युनर मैदानातील साथीदार सर्जा सर्जा उर्फ रॉकी अठ्ठ्याहत्तर शहात्तर हीच एवन जोडी आपल्या या मराठवाडा केसरी मैदानात दिसू शकते. सर्जाला सुद्धा तुफान स्पीड आहे आणि फॉर्च्युनर मैदानात त्यांनी स्वतःला सिद्ध केलं होतं. त्याच्यामुळे पुन्हा एकदा हात जोड आपला या मराठवाडा केसरी मैदानात दिसू शकतो. टॉप स्पीड लागतो या सुद्धा गाडीला, पब्लिकने लागली मधून लागली तरी ही सुद्धा गाडी मित्रांनो टॉपच पळते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्हाला सांगतो, साखरवाडीचा बावऱ्या ज्याने कालच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मथुरसोबत गुलाल घेतला असा साखरवाडीचा बावऱ्या टॉप स्पीड आहे, तो आपल्या कोणासोबत दिसू शकतो तर मित्रांनो कचरेवाडीचा सुंदर टॉप नंदी आहे. कचरेवाडीचा सुंदर आणि साखरवाडीचा बावऱ्या ही सुद्धा एवन जोडी आपल्या या मैदानात दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो पुढील संभावित आणि टॉप पायऱ्या सांगतो, शाकीरभाई यांचा घरचा साज राजा तर मित्रांनो दुसऱ्या धावणीला गेला आहे, परंतु शाकीरभाईसुद्धा नियोजन करतात. सौरभ यांच्या धावणीला गेला आहे. तर शाकीरभाईंचा राजा आणि सम्राट हाच घरचा साज पुन्हा एकदा आपल्या मराठवाडा केसरी मैदानात दिसू शकतो. पुसेगाव मैदानामध्ये सेमी क्रमांक सहामध्ये सातमध्ये हरणा सातशे बावीस विरुद्ध लक्ष्य सचिन विरुद्ध राजा सम्राट हा ही मित्रांनो लढत झाली होती. सचिन आणि लक्ष्य जिंकले होते, परंतु राजा सम्राटने मित्रांनो तुफानशी टक्कर दिली होती यासुद्धा गाडीला. त्याच्यामुळे मित्रांनो हाच पायरा पुन्हा एकदा आपल्या मराठवाडा केसरी मैदानामध्ये दिसू शकते दिसू शकतो. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर यांचा साई नक्की कोणासोबत तर फॉर्च्युनर मैदानामध्ये गुलाल झालेली जोडी मित्रांनो आपला मराठवाडा केसरी मैदानात पुन्हा दिसू शकते. बाजा झिरो ट्रिपल सेवन बाजा ट्रिपल ट्रिपल सेवन गणेश जाधव यांचा बाजा आणि संतोष शेठ तोडकर यांची साई यांचा साई या जोडीने श्रीनाथ केसरी मैदानात गुलाल घेतला होता आणि पुन्हा एकदा मित्रांनो हाच जोड आपला या मैदानात दिसू शकतो. त्याच्यानंतर शिरसवडीकरांची रायफल आपल्याला नक्की कोणासोबत दिसू शकतो तर शिरसवडीकरांची रायफल आपल्याला निंबोडेकरांचा ज्युनियर बलमा जो फॉर्च्युनर मैदानामध्ये सुंदर बॉससोबत पडला, खूप टॉपमध्ये पळतो, तर शिरसवडी रायफल आणि ज्युनियर बलमा हा सुद्धा एक एवन जोड आपल्या या मैदानात दिसू शकतो. त्याच्यानंतर बाळासाहेब माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा काल पुसेगाव मैदानात मित्रांनो कडेने लागून सुद्धा खूप सुंदर पाळला होता. नशिबापुढे गाडी हारली रायनाने राजाची, परंतु तुफान स्पीड लागला होता. तर या मराठवाडा केसरी मैदानात राजा आपला कोणासोबत दिसू शकतो तर रायफल नऊशे सोळा टॉपचा नंदी आहे. रायफल नऊशे सोळा दुसरा नंदी आहे.
त्याचा आणि घरणिकीचा राजाचा पायरा मित्रांनो आपला या मैदानात दिसू शकतो. त्याच्यानंतर गोडोलीकरांचा फायर, गोडोलीकरांचा फायर आपला कोणासोबत दिसू शकतो? तर शॉटगन मेहरबान आणि गोडोलीकरांचा फायर हा सुद्धा एक संभाव्यता टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. गोडोलीकरांचा फायरसुद्धा टॉपचा नंदी आहे. फॉर्च्युनर मैदानात मित्रांनो गुलाल घेतला होता. मेहरबान आणि गोडोलीकरांचा फायर हा एक अंदाजे पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा एडा चित्ता, एडा चित्ता नक्की कोणासोबत? तर बावधनकरांचा लक्ष, प्रज्वल दगडे यांचा बावधनकरांचा लक्ष आणि एडा चित्ता हा सुद्धा एक संभाव्यताने टॉपचा पायरा आपल्या या मैदानात नक्कीच दिसू शकतो. पुढील संभाव्यताने टॉप पायरा तुम्हाला सांगतो. बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर, मथुर ज्याने कालचं पुसेगाव मैदान चांगलंच गाजवलं, प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य करणारा मथुर नक्की कोणासोबत? तर मित्रांनो पहिले अपडेट अशी देतो की मथुर या मैदानात येईल की नाही त्याच्याबद्दल अपडेट नाही, परंतु मथुर जर आला तर कंदूरचा राजा ज्याने आदतमध्ये मथुरसोबत आत्ताच मागच्या मैदानामध्ये एक नंबर केला होता, असा कंदूरचा राजा आणि बिंजोडचा बादशाह मथुर हा सुद्धा एक टॉप पायरा मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकतो. मथुरने काय आहे, मथुर मित्रांनो अजूनही वय होऊन इतका टॉप पळतोय, खरोखर मानलं पाहिजे बादशाला. आणि बघूया या मैदानात मथुर येतंय का. मोठ्या मोठ्या मैदानात मथुर येत असतो, तरीसुद्धा राहुल दादा इलेक्शनमध्ये सध्या बिझी आहेत, त्याच्यामुळे बघूया नियोजन होतंय का. तर मथुर आणि कंदूरचा राजा हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. या मराठवाडा केसरी मैदानातील अजून एक टॉपचा पायरा तुम्हाला सांगतो. अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो सर्जा दहा दहा, जो चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालतोय असा सर्जा दहा दहा कंटिन्यू एक नंबर कर करतोय. कालच्या पुसेगाव मैदानात देखील लक्षा सचिन विरुद्ध लखन आणि सर्जा दादा ही लढत झाली होती. या लढतीमध्ये दोन नंबर आला, परंतु त्या स्पीडने दादा सरकार हे नाव कायम टॉपला ठेवतोय. सर्जा हा ए वन जोड मित्रांनो आपल्या या मराठवाडा केसरी मैदानामध्ये दिसू शकतो. खूप तुफान असं स्पीड लागेल. कालच्या मैदानात आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची हार झाली, परंतु बाक्या डॉन आहे तो लवकरच कमबॅक करेल, टॉपचा कमबॅक करेल. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक तुम्हाला जोडी सांगतो, लक्ष्य आणि सचिन या नंदींबद्दल देखील मित्रांनो येत्या एक दोन दिवसात यांच्या पायऱ्यांचे सुद्धा अपडेट व्हिडिओमार्फत भेटेल. काय अपडेट असेल ते कालच्या हिंदकेसरी मैदानातील ए वन जोडी. तर कशी वाटली अपडेट? सर्व संभावित आणि टॉप पायरी तुम्हाला सांगितले आहेत. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच टॉप अपडेट तुमचा भाऊ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच मित्रांनो अखंड महाराष्ट्राचा लाडका पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या सर्जाचा सुद्धा संभावित पायरा पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तर अपडेट आवडली असेल तर असंच व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.